आपल्या विविध मागण्यांचं निवेदन सकल धनगर समाजाच्या वतीनं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना देण्यात आले.
सकल धनगर समाजाच्या वतीनं प्रलंबित मागण्यांसाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना निवेदन सादर करण्यात आलं. धनगर समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्यासाठी मराठा समाजास ज्या पद्धतीनं आरक्षण लागू केलं त्याच धर्तीवर धनगर समाजाचा ST आरक्षणाचा तात्काळ शासन आदेश काढावा. धनगर समाजासह NT प्रवर्गातील सर्व घटकांना मराठा समाजास अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या धर्तीवर 30 लाखापर्यंतचं कर्ज विनाव्याज स्वरूपात देण्यात यावं. धनगर समाजासाठी अहिल्यादेवी होळकर आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झाली, मात्र या महामंडळाला आजपर्यंत भरीव निधी दिला गेला नाही. तरी शासनानं आषाढी यात्रेपूर्वी या महामंडळास 2000 कोटींचा निधी तातडीने वर्ग करावा. अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेसाठी भूमिहीन प्रमाणपत्राची अट रद्द करावी आदी मागण्या पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे मांडण्यात आल्या.